शब्द आमचे कडवट पण सत्याचे साथी.
नमस्कार मित्रांनो, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी हेमंत कुमारकर. मित्रांनो, मी असंच रस्त्याने चाललो होतो आणि जाता जाता रस्त्यावर माझ्या एक गोष्ट लक्षात आली. ती गोष्ट म्हणजे नो पार्किंगचे बोर्ड मला बरेच ठिकाणी दिसत होते. काही ठिकाणी बोर्ड नव्हते, तिथे ट्रॅफिक पोलीस गाड्यांना जामर लावत होते, तर काही टोईंग व्हॅनमध्ये गाड्या टाकत होते. आणि मग माझ्या डोक्यात विचार आला की सरकार, महानगरपालिका यांनी जिथे तिथे नो पार्किंगचे बोर्ड लावलेले आहेत, परंतु इथे पार्किंग करा असे बोर्ड लावलेले मला कुठेच दिसले नाहीत. मग नो पार्किंगचे बोर्ड लावण्यासाठी महानगरपालिकांकडे पैसा आहे, परंतु इथे पार्किंग करा असे बोर्ड लावण्यासाठी किंवा इथून पुढे इतक्या अंतरावर पार्किंग आहे तिथं पार्किंग गाड्या करा, टू व्हीलर फोर व्हीलर असे बोर्ड लावण्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत का? का लोकांकडनं ट्रॅफिक पोलीस यांना हप्ते मिळावेत, यांचं पोटपाणी चालावं म्हणून इथे पार्किंग करा किंवा इथं पार्किंगची सुविधा आहे अशा प्रकारचे बोर्ड लावले गेले नसावे असं मला वाटतं. आपलं काय मत आहे? नो पार्किंग बरोबरच कुठे पार्किंग करावी याचे बोर्ड रस्त्यांवर असावेत का नसावेत? कमेंट करून नक्की सांगा. मी आपल्या कमेंटची वाट पाहेन. तेव्हा हेमंत कुमार केळकर यांचा नमस्कार. परत भेटू अशाच छोट्या छोट्या विषयांना घेऊन. आणि हो, जाता जाता सांगणे, आमचा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर लाईक करत चला.
नाता जपला इथे मना मनाच घट्ट, सांगत राहतो जन्मजन्मी महाराष्ट्र हे सत्य.